मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण साईबाबाची आरती हार्मोनियमवरती कशी वाजवायची याचा अभ्यास करणार आहोत. अतिशय कमी नोटेशन असलेली ही चाल आहे. इतर ज्या आरत्या आहेत त्याच्या मानाने ह्या स आरतीची चाल थोडी वेगळी असते. पाहूया नोटेशन. सर्व स्वर शुद्ध वापरलेले आहेत. म म म ग रे रे सा सा ध सा रे ग ग रे सा रे म म म ग रे रे सा सा म म म ग रे रे सा सा ध सा रे ग ग रे सा रे म म म ग रे रे सा सा म म म ग रे रे सा सा ध सा रे ग ग रे सा रे म म म ग रे रे सा सा. अशाच पद्धतीचे एवढंच नोटेशन आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि असंख्य असे अभंग, गवळणी, भावगीतं, भक्तिगीतांचे नोटेशन या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि हार्मोनियम शिकण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.